नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं Maharashtra Khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी कोणकोणते कागदपत्रे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मग पोलीस भरतीची प्रक्रिया, अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्यानंतर आपल्याला समजतं की कोणतं डॉक्युमेंट्स आपल्याकडे नाहीये आणि त्याच वेळी सर्वात जास्त आपली धावपळ होते. मग ती धावपळ जर करून घ्यायची नसेल तर आपल्याला एक काम करायचंय, कोणकोणते डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला आताच आपल्याकडे आहेत की नाही याची एकदा सुनिश्चिती करून घ्यायची. मग कोणकोणते डॉक्युमेंट्स असे आहेत का ते जरा जास्त महत्त्वाचे. मग सर्वात पहिलं जर आपण बघितलं तर ते असणारे आपल्यासाठी टी सी, आपला शाळेतला टी सी. जर तुम्ही बारावी पास झाले असतील नुकतेच तर तुमच्याकडे दहावीचा टी सी असणं गरजेचं आहे, टी सी. त्याच्यानंतर जर तुम्ही ग्रॅज्युएशन असेल तर बारावीच्या टी सीचा फोटो किंवा झेरॉक्स असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. त्याच्यानंतर या टी सी वरती आपले नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, आपला धर्म, जात, त्याच्यानंतर आपला आपली जन्मतारीख, आपली जन्मतारीख या सर्व गोष्टी टी सी वरती ज्या आपल्या मूळ गोष्टी आहेत, म्हणजे जसं की आपला जन्माचा दाखला आहे, मग जन्माच्या दाखल्यावर जी जन्मतारीख असेल तीच तारीख आपली टी सीवर असणार आहे आणि हीच इन्फॉर्मेशन आपली पुढील सर्व कागदपत्रावर असते, त्यामुळे टी सी असणं गरजेचं आहे. मग ओरिजिनल टी सी असणं गरजेचं आहे का? नाही, तुमच्याकडे टी सीची झेरॉक्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड. मग आधार कार्ड सर्वांकडे असेलच, पण आपण एक काय करायचं, ओरिजिनल आधार कार्ड आपल्याकडे ठेवायचं. त्यानंतर आपलं पॅन कार्ड. मग कोणी जर आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर ते आधार कार्ड अपडेट करून घ्यायचंय. त्यानंतर पॅन कार्ड. मग मित्रांनो, ह्या दोन कार्ड बाबत सर्वात जास्त महत्त्वाचं काही असेल तर ते असणार आहे नावाची दुरुस्ती, नाव आणि जन्मतारीख, आपली जन्मतारीख, ह्या दोन्ही गोष्टी आपल्या सेम पाहिजेत. मग बऱ्याच जणांच्या आधार कार्डवरती वडिलांचं नाव वेगळं आहे, पॅन कार्डवरती वेगळं आहे, किंवा टी सी वरती वडिलांचं नाव वेगळं आहे, वडिलांच्या नावाची स्पेलिंग वेगळी आहे, या प्रकारच्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील ह्या सर्व ज्या दुरुस्ती तुम्ही करून घ्यायची आहेत. त्यानंतर असणारे ड्रायव्हिंग लायसन्स. मग हे ज्यांना पण चालक पदासाठी अप्लाय करायचंय त्यांच्यासाठी तर हे अत्यावश्यक असणार आहे. मग हे जे ड्रायव्हिंग लायसन्स असणार आहे याच्यावरती सुद्धा आपली जी जन्मतारीख असणार आहे या जन्मतारीख बरोबर आहे की नाही हे एकदा बघून घ्यायचंय. त्याच्यानंतर पुढचा असणार आहे आपला मोबाईल नंबर आणि ईमेल I D. मग जरा हे जरा जास्त इम्पॉर्टंट बनतं. का बरं बनतं? होतं असं की अर्ज भरण्याच्या वेळी आपण काय करतो, आप सर्वात पहिले आपला मोबाईल नंबर देतो. ओ टी पी जर नाही आला मग आपण आपल्या मित्रांचा, घरच्यांचा कोणाचा नंबर देतो आणि ऐन वेळेवरती होतं असं की रिचार्ज नसेल, वेगळ्या काही गोष्टींमुळं त्यावरती ओ टी पी येत नाही, मग त्यामुळे जरा जास्त फजिती होते. त्यामुळे काय करायचं आहे, एक आपला परमनंट परमनंट आपला मोबाईल नंबर आपल्याकडे ठेवायचा आहे. जोही तुम्ही अर्ज भरताना वापराल तो मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ईमेल I D आणि त्या ईमेल I डीचा पासवर्ड, ईमेल I D आणि ईमेल I डीचा पासवर्ड तुमच्याकडं सेव्ह असणं अत्य अत्यंत इम्पॉर्टंट बनतं. का बरं समजून घ्या. होतं असं मित्रांनो, ईमेल I D बनवतो आपण, फॉर्म भरून देतो, पण नंतर ईमेल I D विसरून जातो किंवा ईमेल I डीचा पासवर्ड विसरून जातो. मग जर ईमेल I डीचा पासवर्ड विसरलो किंवा ईमेल I D विसरलो तर आपल्याला पुढच्या प्रक्रियेच्या वेळेस मग मैदानी चाचणी असेल, लेखी परीक्षा असेल, त्यावेळेस आपल्याला जे इन्फॉर्मेशन पाहिजे आपली, जसं की आपले हॉल तिकीट निघत नाही किंवा अदर काही असेल, मग त्यावेळेस आपले जरा आहे ना या कारणामुळं बऱ्याच मुलांचे ना धावपळ होते. मग त्यांना ईमेल I डीचा पासवर्ड रिसेट करणे, तो ईमेल I D कोणता होता हे शोधणे. काही काही विद्यार्थी multiple email I D use करतात, मग त्यांना हेच माहीत नसतं की आपण कोणता ईमेल I D वापरलेला आहे. ठीक आहे, मग ईमेल I D आणि पासवर्ड याबाबत जरा जास्त काळजी घ्यायची. पुढचा असणार आहे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र. म्हणजे जर तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर बराच काळ ग्रॅज्युएशन सोडून बरेच दिवस झाले असतील किंवा शाळा सोडल्याचा आपण ज्याला दाखला म्हणतो तो दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दहावीचे गुणपत्र व प्रमाणपत्र, याला आपण सनद पण म्हणतो.
मग हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बारावीचे गुणपत्र आणि प्रमाणपत्र. मग बऱ्याच विद्यार्थ्यांकडं त्यांचे दहावी बारावीचे गुणपत्र असतात पण प्रमाणपत्र नसतात. ध्यानात ठेवा मित्रांनो, हे प्रमाणपत्र आपल्यासाठी जरा जास्त महत्त्वाचं बनतं, कारण प्रमाणपत्रावरती आपली जन्माची तारीख असते. मग हे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर शाळेतून घेऊन यायचं आपल्याकडे. त्याच्यानंतर जर तुम्ही पदवीधर असेल जर तुम्ही पदवीधर असेल असल्यास तुमच्याकडे पदवीधर गुणपत्र आणि प्रमाणपत्र, ज्याला आपण डिग्री पण म्हणतो, ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे काही डॉक्युमेंट्स होते. पुढचे डॉक्युमेंट्स पुढचे डॉक्युमेंट्स शाळा सोडल्याचा दाखला, हालाकी आपण बघितलंय आत्ताच. त्याच्यानंतर बोनाफाईड प्रमाणपत्र. मग तुम्ही सध्या ज्या पण कॉलेजमध्ये असाल त्या कॉलेजकडनं एक बोनाफाईड प्रमाणपत्र भेटतं, ते तुमच्याकडे असणं गरजेचं बनतं. त्याच्यानंतर आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी हे आपल्याला तहसील ऑफिसमधनं भेटून जातं, तहसील कार्यालयातनं. मग हे दोन गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचे आहे, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल. त्याच्यानंतर जातीचे प्रमाणपत्र. मग तुम्ही ज्या पण कास्टमधनं येत असाल ते कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर non creamy layer, non creamy layer सुद्धा आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. मग हे जे डॉक्युमेंट्स असतील ऐन वेळेवर बघण्यापेक्षा आत्ताच असेल तर चांगली गोष्ट आहे, जर नसेल तर काढून घ्यायचंय. हा ध्यानात ठेवा, फक्त caste validity caste validity caste व्हॅलिडिटीचं हे तुम्ही नंतर जरी केलं तरी चालतं, याचं एवढं इम्पॉर्टंट नाही, परंतु तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रमाणपत्र म्हणजे ई डब्ल्यू एस, जे पण ई डब्ल्यू एस मध्ये बसतात त्या आरक्षणात त्यांच्याकडे E W S certificate, E W S आणि सोबत इन्कमचं हे दोन सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचे बनतात. त्याच्यानंतर ज्या पण मुली पोलीस भरतीसाठी अप्लाय करणारे त्यांना हे तीस टक्के आरक्षण, खुल्या प्रवर्गातील तीस टक्के आरक्षण जे सवलत प्रमाणपत्र आहे हे सवलत प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त या भागात येत असतील तर तुम्हाला या जर तुम्ही प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त अशा असाल तर तुम्हाला एक काही टक्के आरक्षण भेटतं.
मग या आरक्षणाचा जर फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला हे प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असण्याचं एक सवलत प्रमाणपत्र भेटतं, ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं डबल गरजेचं आहे. त्याच्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र, जर तुम्ही स्टेट लेवलचे प्लेयर असतील, नॅशनल लेवलचे प्लेयर असतील तर तुमच्याकडे खेळाडू प्रमाणपत्र, स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पण ध्यानात ठेवा, हे स्पोर्ट्स सर्टिफिकेट विभागीय उपसंचालकाच्या ग्राह्य पाहिजे, म्हणजे त्यांनी त्यावरती सिग्नेचर वगैरे केलेली पाहिजे. मग हे झाले. आणखीन लग्न झालेल्या महिलांसाठी, ज्यांचं लग्न झालेलं आहे महिलांचं, त्यांनी थोडीशी नाव बदल बाबत थोडी काळजी घ्यायची. आणखीन जर नाव बदल असेल म्हणजे शाळा टी सीवरती वडिलांचं नाव, इकडे आधार कार्डवरती नवऱ्याचं नाव, मग हे जे नाव बदल आहे ना याबाबत एक गॅझेट कॉपी म्हणून असते, ती गॅझेट कॉपीवरनं हे नाव बदलची जी असणार त्या गोष्टी करून घ्यायच्या. किंवा बऱ्याच मुलींना यामुळे सुद्धा त्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत जास्त धावपळ होते. मग हे काही आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स होते. हे डॉक्युमेंट्स हे डॉक्युमेंट्स तुम्ही हे जे डॉक्युमेंट्स आहेत हे तुम्ही आपल्याकडे जे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांच्या काही झेरॉक्स वगैरे करून ठेवायचे आहेत. जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाही आहेत त्यांचे लवकरात लवकर ते काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे. मग हे जे काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट होते, जर तुम्ही तुमचे आई वडील जर पोलीस असेल तर एक पोलीस पाल्य म्हणून असतं, तेही सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही होमगार्ड असेल आणि एक हजार पंच्याण्णव दिवस असं काही जर झाले असेल तुमचे, तर तुम्हाला होमगार्डमधनं पण एक सर्टिफिकेट भेटतं, तेही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही ज्या ज्या आरक्षणात तुमचा लाभ होईल ते आरक्षणाचा लाभ तुम्हाला झाला पाहिजे. जर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट नसेल तर मग ते लाभ घेता येणार नाही. मग मित्रांनो हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते. जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स असतील तर बेस्ट आहे, नसेल तर लवकरात लवकर हे डॉक्युमेंट्स आपल्याकडे जमा करून घ्यायचेत, काढून घ्यायचेत फास्टमध्ये. ठीक आहे. मग हा होता आपला डॉक्युमेंट्स बाबतचा व्हिडिओ. मग हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक करायचंय, व्हिडिओला शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंय. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवायचंय आणि आणखीन कोणत्या माहितीवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत ती तुम्ही कमेंटमध्ये कळवायचे. पुढचा व्हिडिओ आपण त्या माहितीच्या आधारावरती बनवू. ठीक आहे, चला जय हिंद सर्वांना.